भालचंद्र गणपत म्हात्रे राहणार कुचिवली यांच्याकडून दोन दोनशे एकावन्न रुपयाची देणगी आलेली आहे. Kharoshi ग्रामस्थ मंडळ यांचे आभारी आहे. गरुडा ग्रुप राहणार चिंध्रण पनवेल यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी यांचे आभारी.
आई माऊलीचा, माझ्या केळंबाईचा. नाही माझी केलंबा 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 माऊली, आई माझी केलंबा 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 माऊली. आई माझी सत्वाची करोशी गावानू बैसली. जनवर्षाचा आईला यो आईला नाची शालू नवा, जनवर्षाचा आईला यो आईला नाची शालू नवा. केलंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. केलंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. माझ्या केळंबाईचा. माझ्या आईचा उत्सव मोठा बघा भरतोय नवरात्रीला, भरतोय नवरात्रीला, भरतोय नवरात्रीला. भारी चमचमा दिव्यांच्या रांगा किती करीती गो देवळाला. आई तुझ्या गोये देवळालू वाटे सुखाचा गो कारवा. आई तुझ्या गोये देवळालू वाटे सुखाचा गो गारवा. केळंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. केळंबा आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. आईला सजवा, आईची पालुकी मिरवा. केळंबा.
करण्यात आले.
आईची चौथी माळ आजची आणि आता वाजलेत पावणे दहा आणि पाहू शकाल की एवढे आज गर्दी किती आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अजूनपर्यंत रात्रीची एवढी गर्दी चालू आहे, अजूनपर्यंत लोक येत आहेत, कमी होत नाहीये.
आनंदी आत्माराम म्हात्रे, राहणार जिथे याकडून माऊलीसाठी शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
केळंबा आईची चौथी माळ आहे आणि आमचे आदर्श नवनाथ मित्र मंडळ आदर्श नवनाथ ग्रुपची पाऱ्याचा कार्यक्रम आहे. तर आम्ही मित्रांनो, आज आपल्या केळंबा आईची चौथी माळ आहे आणि आज भाविकांची अलोट गर्दी जमलेली आहे. आदर्श नवनाथ मित्र मंडळाचा आज पारा आहे आणि त्या पाऱ्यासाठी आमचे सेवेकरी, आईचे सेवेकरी आहे, ते खूप मेहनत घेतात.
आईचे भक्त लालमुनी जयराम यादव, राहणार कोरगावी, याकडून माऊलीसाठी पाचशे दहा रुपयाची अशी भरघोस देणगी आलेली आहे.
आता बघू शकता तुम्ही, एकीकडे लाईनी कडे पावत्या भरण्या करत.
तरी त्यांचे सत्कार करतील. प्राण म्हात्रे, राहणार पोपटे, या भक्ताकडून माऊलीसाठी एकशे पन्नास रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. स्वयंभू श्री केळंबा मातेच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे Kharoshi ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
हे बघा, आमचे सेवेकरी पालखीला प्रितेश पाटील यांचा नारळ घेऊन आता नारळ घेऊन चालले.
युवा सामाजिक संस्था तालुका याकडून माऊलीसाठी.
आता आमच्या भाविकांना प्रसाद देण्याचं काम आमच्या आदर्श नवनाथ ग्रुपच्या महिला मंडळीचं पण आहे. आता तुम्ही बघू शकता. हे बघा, आमच्या आदर्श ग्रुपच्या महिला मंडळ प्रसाद. थांब आता, थांब आता, दुसरं.
भाविकांना सामान अलोट गर्दीतून सांभाळण्यासाठी आमच्या सेवेकरी लाईन वर उभे आहेत. आता बघू शकता, हे बघा लाईन वर उभे आहेत. तिकडे भक्तांना दर्शन एकदम फ्री मध्ये देतात. हे बघा तिकडे बघा, तुषार पाटील हा भक्त आहे, कट्टर भक्त आहे माऊलीचा. आता आपण गाभाऱ्यात आलेलो आहे. आता गाभाऱ्यामध्ये देवीचे सेवेकरी बघा, चार सेवेकरी आहेत. हे बघा, मोहन पाटील, तुषार पाटील, राहुल पाटील आणि सागर पाटील.
फुल पब्लिक, पब्लिका कमी, सगळा माऊलीचा महिमा आहे सगळा यो, सगळं माऊलीची कृपा आहे सगळी, गर्दीत कमीच होत नाही.
आईची कृपा, आईचा एवढा मोठा महिमा आहे. ते बघा आता नारळ ठेवतात रे. काय तर काळा. चला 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 चला. शकता तुम्ही आता रात्रीचे दहा वाजलेले आहे तरी पण लाईन खालपर्यंत गेलेली आहे. अलोट गर्दी झालेली आहे भक्तांच्या, त्यामुळे इथे बघा, इकडे बघा. आता बघू शकता, आता एवढी भक्तजन नाचतात ना माऊलीच्या दर्शनासाठी येऊन एक निवांत त्यांना जागा भेटे नाचण्यासाठी. ते अशी डीजे साऊंड एकदम एक नंबर कडक कडक डीजे वाला आहे, कडक. ए, ए, आमचे ज्युनियर युट्यूबर आहेत का कल्पेश काका, तुमच्या कल्पेश दादानंतर साहिल पाटीलच नाव येतं आमच्या खरोशी गावात.
माझा एडिटर एडिटर माझा तो.
एडिटर आहे, एडिटर. ते आमच्या केळंबा देवीचा खालचा स्पेस आहे. इथे देवीला जो प्रसाद असतो, चहा वगैरे जे भक्तांना दिलं जातं, त्यामुळे तो प्रसाद इथं बनवला जातो. आणि बघू शकता इथे जे ओटीचं सामान आहे ते इथे जमा केलं जातं. इकडे घ्या ना सर.
आता आपल्या देवीची आरती झालेली आहे, बारा वाजलेले आरती झालेली आहे. आता थोड्याच वेळात सगळी पब्लिक गेल्यावर देवीची साफसफाई सुरू करणार आहेत.
निखिल नवीन लोक.
आता हा हे आमचे आईचे सेवेकरी आहेत निखिल पाटील. अत्य अत्यंत आवश्यक. आता सॉरी सॉरी चुकलो. एक नंबर युट्यूबर आता त्यांचा ब्लॉग आलेला आहे आज. आज ब्लॉग एक नंबर. थांबा, व्हिडिओ शूटिंग मध्ये नीट.
आमचे आदर्श नवनाथ मित्रमंडळचे एक सभासद आणि Kharoshikar YouTube चॅनलचे सर्व.
झालेली नवीन देणगी त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो या माऊलीचरणी प्रार्थना करतो.
आमच्या भावनामध्ये नवीन सदस्य झालेले आहेत ते जितेश पाटील.
धन्यवाद, धन्यवाद.
मला त्याच्यासाठी बोललो.
अं, त्याही आता झाडू हातामध्ये घेतला होता आणि साफसफाई ते कामाला लागले.
आता आपल्या देवीची आरती झालेली आहे आणि बघा आईचे सेवेकरी आदर्श नवनाथ मित्र मंडळाचा पारा आहे आणि आज आईचे सेवेकरी बघा किती सेवा करतात. आता मंदिराची साफसफाई
तसेच नवनाथ एकशे एक यांनी सुद्धा यावर्षी पालखीचा देखावा खूप सुंदर असा आहे.
आज मंदिराची साफसफाई सुरू आहे.
माऊलीचं मंदिर हुबेहूब असंच पालखीच्या पालखीच्या वर असं बनवलेलं देखावा खूप
हे विकी पाटील आहे, हे माझा भाऊ पण नाही तर मी काय काम.
एक आता आमची बाराची आरती झाली, आम्ही निवांत बसलो आणि आमच्या गावाचे सेवेकरी नवनाथ वरची आणि साफसफाई करतात.
पाटील या भाविकांना पाचशे रुपये दिले आहेत. त्यांचा सत्कार करतील विकी पाटील. शाल श्रीफल देवीची प्रतिमा देऊन विकी पाटील. अक्षय नारायण पाटील दहीसर मोरी. अक्षय नारायण पाटील.
आमच्या बघा भाविक भक्त आज इथे कामासाठी रुजू झालेत, त्यांचा पारा वगैरे आहे. ते मस्त बघा सर्वजण आपापले नियमितपणे म्हणजे प्रामाणिकपणे असं काम करतात. आज आमचा देवी ठिकाणी पारा असल्यामुळे सर्व आमचा भावबंद आदर्श नवनाथ एकशे एक सर्वजण देऊळ पूर्ण क्लीन करून साफ करण्याचं काम करतात.
धन्यवाद. आई माऊली तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो आई माऊली
बघा तुम्ही पाहू शकता, काही वायपर घेतले जातात, काही.
सत्कार करताना देवी माऊलीचे.